सांगितलं दळण दळताना ए कांडणे करता स्मरण करा. ए अगदी नाही तुम्हाला ते जमलं, भाकरी करताना केलं तरी चालेल, धुणं धुताना केलं तरी चालेल. कामा कामन काही म्हणा राम राम, सतत नामस्मरण करा. या नामस्मरणाचा फायदा काय तर नाम तारक थोर, नामी तारेले अपार. नाथ बाबा सांगतायत, हरी बोला देता, हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला, हरी बोला गाता, हरी बोला खाता, सर्व कार्य करता हरी बोला, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, सर्व कार्य करता हरी बोला, हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला, हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, देह त्यागांती हरी बोला, हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. काय काय सांगितलं? खाताना, गाताना, भांडताना, कांडताना, उठताना, बसताना, खेळताना, सगळं कार्य करताना काय म्हणायचं? रामकृष्ण हरी. ए म्हणा की आवाज वाटाळी. विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल. थांबा, तुम्ही पुढं म्हणा, हे माग म्हणताल बघू यांचा आवाज. विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल
आई विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल
रखुमाई विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल.
मंडळी, नाम तारक हे थोर, या जगामध्ये नामासारखं श्रेष्ठ काय नाही. ए बंगला, गाडी, पत्नी, मुलबाळ, पैसा काही श्रेष्ठ नाही. कमवलेलं धन बँकेत राहणार, बांधलेला बंगला जागेवर राहणार, गाडी दारामध्ये राहणार, पत्नी दारापर्यंत येणार, मुलं बाळ पै पाहुणे स्मशानापर्यंत येणार आणि तिथं एकट्याला जावं लागणार. मग जाताना काय तुमच्या बरोबर येणार? हो, पदराला बांधून दिलेले विशीत काढून घेत्या, बळे बांधून या देती काळा हाती, भूषण येती घेती काढून या, तेवढं सुद्धा आपल्या बरोबर येत नाही. मग येतं काय ऐका, अरे कीर्तनामध्ये बसून वाजवलेली टाळी, भगवंताचं घेतलेलं मुखावनं केलेलं भजन, मंदिराला दिलेली देणगी, पारायण सोहळ्याला दिलेलं दान, वारकऱ्यांना केलेलं भोजन, तुळशीला घातलेलं पाणी, पतीची केलेली सेवा, पंढरपूरची केलेली वारी, आई वडिलांची केलेली सेवा जीवनात कधीच वाया जाणार नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून या जगामध्ये श्रेष्ठ एकमेव देवाचं नाव आहे. ते किती प्रकारे ऐका, बारा प्रकारे भगवंताचं नामस्मरण श्रेष्ठ आहे. नंबर एक, नाम मंगलात मंगल आहे. नंबर दोन, नाम पवित्रात पवित्र आहे. नंबर तीन, नाम सारात सार आहे. नंबर चार, नाम उत्तमात उत्तम आहे. नंबर पाच, नाम बऱ्यात बरं आहे. नंबर सहा, नाम खऱ्यात खरं आहे. नंबर सात, नाम श्रेष्ठात श्रेष्ठ आहे, हा गोडात गोड आहे. नंबर आठ, नाम मोठ्यात मोठं आहे. नंबर नऊ, नाम श्रेष्ठात श्रेष्ठ आहे. नंबर दहा, नाम चांगल्यात चांगले. नंबर अकरा, नाम पुण्यात पुण्य आहे. आणि नंबर बारा, नाम सोप्यात सोपं आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि हा नामाचा महिमा आज वारकरी संप्रदायाच्या दंडकाप्रमाणे आज पहिला दिवस नामाच्या भगवंताच्या नामाचा महिमा वर्णन करायचा म्हणून ग्रामस्थ मंडळींनी आज माझ्याकडे पात्र टाकायचं काम दिले. पुजारी बरोबर ना? हे पूर्वीच्या काळी पत्रावळ्या कशाच्या असायच्या? प्लास्टिकच्या होय, केळाच्या पानाच्या म्हणते ती, बरोबर. हे वडाच्या पानाची पत्रावळी अशी गुरु पुजारी लोक आणायची. बघा ना, ती वडाची पानं घरी आणायची, ती रिन साबणानं स्वच्छ धुवायची, सुकवायचे आणि मग पत्रावळ्या, बरोबर ना? आव कशी बशी तोडून आणायची पोत्यात भरून, घरी आणले की काटकाला काटक काटकाला काटक लावून मग त्याच्यावर कावळ्यानं काय केलेलं असतं, दुरळा किती काय किती. आज माझ्याकडं पात्र टाकायचं काम दिले ग्रामस्थांनी, ऐका ना. मग पूर्वीच्या काळी त्या पत्र आपण पुजाऱ्याकडून आणायचो, जेवायला पात्र टाकलं की त्याच्यावर द्रोण आणि पत्रावळी दिली जायची. आणि आठवून मला सांगा, पहिला पदार्थ कुठला वाढला जायचा? गाडी पाणी वाढलं जायचं पाणी कशा करता? हा, ती पत्रावळी स्वच्छ करण्याकरता का? असणारी धुवून असणारी पक्ष्यांची विष्ठा वगैरे काय असेल, मग ते पाणी आपण पत्रावळी टाक स्वच्छ करायचो, द्रोण स्वच्छ करायचं, असं झाडायचो, बरोबर ना? आणि मग त्याच्यावर श्री बालाजीचं जेवण मिळायचं.
पोरं म्हणते श्री बालाजी कसलं? ऐका, श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बासुंदी, ला म्हणजे लाडू, जी म्हणजे जिलेबी. कळलं का? असलं पदार्थ मग आणि मग आपण पोटभर जेवण करायचो. तसं ऐका, ती पत्रावळी स्वच्छ करण्याकरता पाणी रूपी पाण्यानं स्वच्छ करायची. तसं ऐका, ए वर्षभर आपली प्रपंचाच्या मायाजालानं ही अंतकरण रूपी पत्रावळी मलिन झालेली आहे. मग ती पत्रावळी भगवंताच्या रूपी पाण्यानं स्वच्छ करायची. उद्यापासून त्याच्यावर तुम्हाला श्री बालाजीचं जेवण मिळणार, बरोबर का? हा, म्हणून हो जनाबाई सांगते, क्षण क्षणाला नामस्मरण करा, भगवंताचं नामचिंतन करा. म्हणून जाता जाता सांगतो, ऐका, शंभर कामे बाजूला ठेवा, पण पहिलं भोजन करा. त्यात आमचा नंबर आहे पोरं म्हणते. ए शास्त्र सांगतं बघा, आपण जर सकाळी अकरा वाजता जेवत असो तर अकराला जेवावं. पण आपण काय म्हणतो, मामा हो दे एवढी पात मग जीव, हो दे एवढं हातातलं काम मग जीव, मग कवा एक बी कवा दोन बी कवा अडीच बी. नाही, शास्त्र सांगतं वेळेवर आहार घेतला तर आरोग्य नीट राहतं. सकाळी अकराला तुम्ही जेवला तर सकाळी अकराला जेवावं. रात्री आठ वाजता जेवत असाल तर हातातलं काम बाजूला ठेवा, शंभर कामे बाजूला ठेवा आणि पहिलं भोजन करा. ए हजार कामे बाजूला ठेवा आणि पहिलं स्नान करा. पण गारट्याच्या दिवसात पावसाची झड लागायला लागली की बायका म्हणते, बाया मी दिसाला आंघोळ करते. शास्त्र सांगता हजार कामे बाजूला ठेवून पहिलं स्नान करावं. ए लाख कामे बाजूला ठेवून आपल्या संपत्तीतलं थोडस दान करा. कशा करता? ए समोर एवढं भव्य आणि दिव्य भगवंताचं मंदिर चाललेलं आहे, अरे तुम्ही दिलेलं दान हे भगवंतापर्यंत पोचणार आहे. म्हणून आपल्या जवळच्या दानाची शुद्धी व्हावी असं वाटत असेल तर धार्मिक कार्याला दान करा. आपल्या जवळच्या धनाची वाढ व्हावी असं वाटत असेल तर धार्मिक कार्याला दान करा. ए तुम्ही भगवंताला दहा रुपये दिले तर भगवंत तुम्हाला एक लाख दिल्याशिवाय राहणार नाही. गरीबो की सुनो, गरीबो की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो दस लाख देगा. गरीबो की सुनो. म्हणून आपल्या जवळच्या धनाची वाढ व्हावी वाटत असेल तर लाख कामे बाजूला ठेवा आणि दान करा. आणि महत्वाचा ऐका, एक कोटी कामे बाजूला ठेवा, कोटी कामे बाजूला ठेवा आणि माझ्या भगवंताचं भजन करा, भजन करा, भजन करा. ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली,
माऊली हा ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी नेले, ते तर माझे चिवरले पाय कपन. करविली तैशी केली कटकट वाकडी का नीट देव जाणे. झालेली सेवा पांडुरंग परमात्मा ज्ञानोबाराय तुकोबाराय हनुमंतराय आणि आईवडिलांच्या चरणावर समर्पित करतो. आणि वाणीला पूर्णविराम देण्यापूर्वी आज या कार्यक्रमाचं सौजन्य ज्यांचं आहे ते श्रीरंगजी मांढरे, हा सॉरी बोडरे, श्रीरंगजी बोडरे आणि आमच्या दिंडीमध्ये चालणारे वारकरी रिटायर्ड पोलीस तानाजी चव्हाण या दोघांचं या कार्यक्रमाचं सौजन्य आहे. भगवंताच्या चरणी अशी प्रार्थना करतो त्यांच्या संसारिक आणि परमार्थिक जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त हो आणि असंच दान त्यांच्या हातून वारंवार घडो. आमचे विशालजी महाराज वायरमन इथं उभे म्हणून लाईट आली बरं का. त्यांनी फोन लावला, हे आमच्या महाराजाचं कीर्तन आहे, लाईट का घालवली? असं सर्वांचं दर्शन घेतो. स्पीकरवाले बाबा उद्यापासून दादा व्यवस्थित जरा कर, अरे लय त्रास होतो आज, ज्याचं दुःख त्यालाच कळतं. असो गोड अशी सिस्टीम आज लागली. उद्यापासून जरा व्यवस्थित अजून व्यवस्थित होईल. पहिला दिवस हे चालायचं तेवढं सर्वांचं दर्शन घेतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आपुली
वेडे वाकुडे
काही उच्चारिला अधिकार व्याकुला.
क्षमापराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पकित करा.
क्षमापराध महाराज तुम्ही
तुकाराम
देव तुकाराम देव तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम
एक मिनिट बरं का, सर्वांनी उठू नका. एक मिनिट फक्त सर्वांनी.